अवचितवाडी.
तो असंच असतं.
पण तुमची बरी वेळेलाच गाडी खराब होते बाई.
आता काय मला सांगून खराब झाली का ती?
चालून चालून पार अक्षरशः पाय दुखत.
काय शामराव कुठं चालले फिरायला जोडीनी?
फिरायला काय काम होतं तिथं थोडंसं, रावरील चाललं होतं.
मग आला असं बी उन्हात तानात लय हिंडत ना जा बर का.
तेच सांगितलं तिला मी जाऊ उद्या, पण काय ऐकते होय बाया.
काय काम काढलं अचानक तुम्ही फाट्यावर वहिनी?
काम आहे आमचं राहुरीला, त्याच्यासाठी चाललोय आम्ही.
काय हो अंगावर घालता काय?
काय ग, कुठं चालली? राहुरीला चाललोय. हा का, बरं चल.
वहिनी बघितलं का, पार बोका अंगावर घालायला लागली होती ना गाडी. काही म्हणा वहिनी, ती तुम्हाला घेणी ती.
हे ती
मला ही नेती.
हा आता बघितलं नाही का कशी झटका मारून गेली.
अरे त्याचं काय आता?
त्याचं काय म्हणजे तुम्हाला वाटलं पाहिजे शामराव थोडंफार काही. अहो गाडी घ्यायची नाही जोडीने फिर, तुम्हाला जोडीने कधी घेऊन फिरणार नाही ते, आणि एकटीला फिरून देणार नाही.
हम्म.
अरे गाडी नाही काय मला खराब झाली म्हणून चाललोय पायी पायी.
मग ती नीट कोण करायचं? अहो
अहो पण बरोबर बोलतोय ना तो.
हा
आपली जर तुमची गाडी खराब झाली असती तर माझी गाडी कामा नसते आली का? आणि माझी गाडी असती तर मी तुम्हाला कशाला म्हणले असते चला माझ्या बरोबर.
वहिनी तुम्ही कुठे घेऊन टाका.
ऐ कशाला कान भरतो रे, गब्बस ना जरा, उद्योग धंदा नाही तुझं, पळ.
हो बरोबर बोलतोय तू. काय नाही, मला नवीन गाडी पाहिजे आणि मला तुम्ही गाडी शिकवा.
ए मी गाडी बी घेत नसतो आणि शिकवीत बस, कळ कळलं का? चल.
वहिनी तुम्ही एक काम करा, डायरेक्ट आहे ना सुगंधा वहिनीच्या घरी या, तुम्हाला त्यांना सांगतो गाडी शिकायची.
शिकवीन ती?
शंभर टक्के आपल्या शब्दावर.
अय सुरखे, अरे काय बरं नाद लागली, चल लवकर.
हा.
मस्त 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 मस्त. अगं ब्रेक दा ब्रेक दा ब्रेक. हा अगं आई गो सुरेखा माझा हात. अगं आई गो सुरेखा उठ, माझा हात.
सुगंधाचा मोडला हात, तिला खाऊ घाली तुम्ही भात, आता सुगंधा होईल खुश, आम्ही दोघं पिऊ ज्यूस. सुगंधा आलोच. सुगंधा, अगे सुगंधा,
काय हो शामराव?
हे डबा आणलाय तुला, धर
अहो बरं झालं, मला पण भूकच लागली होती बघा.
धर, येऊ का मी?
अहो पण मी काय म्हणते, हा डबा कसं काय उघडता येईल मला?
अरे ते खरंच आहे. काय कुटाणा करून ठेवला तू.
तुमच्याच बायकोमुळे झालं, तिला गाडी शिकायची होती.
आज तुला कळायला पाहिजे ना, त्या म्हशीला घर नीट चालवता येत नाही, तू तिला गाडी चालू शिकायला नाही गेली,
तुम्हाला तेवढं पण काम करता नाही आलं का एवढ्या दिवसामध्ये तिला गाडी शिकून द्यायची?
त्याच्यामुळे शिकवली नाही माहिती का मी, नाही तर मग आता तर गळ्यात असता तो ऐवजी.
बरं आता खाऊ घालता येते, देता का डबा उघडून?
हा बस.
अगं, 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 अगं.
अयो
हो खोला पटकन, मला लईच भूक लागली माहिती का.
अगं थांब, डबा तू खोलून देशील का नाही?
अगं बाई, लईच गरम गरम पोळी दिसते हो.
मग हा होय मग
घोसाळ्याची भाजी अहो, मला लई आवडती माहिती का. हो, तुमच्याच हाताने खाऊ घाला द्या पटकन, चला. लईच भारी भाजी झाली, तुम्हाला काय सांगू खरंच ना.
हा ना,
शामराव, हो शामराव, काय करता हो?
चांपुल्या खेळतो, येतो खेळायला.
चामपुल्या तर काय दिसणार हो.
ए निघ रे,
ओय अगं चावशील मला.
मला भूक लागली इथं.
अपमान. हो वहिनी, कोणाची वाट पाहत आहे?
यांची हे येऊ लागलेत ना, यांची वाट पाहायला लागले.
हा का, ते कुठं गेलेत?
काय नाही, डबा घेऊन गेले सुगंधाला, भूक लागली म्हणून वाट पाहायला लागले.
एक बोलू का वहिनी, ते तुम्हाला कधी घास भरवलं का त्यांनी?
नाही.
मग लग्नात लग्न
हा लग्नात भरवला.
त्याच्यानंतर?
नाही.
अहो शामराव सुगंधाला घास भरवत होता.
ए गप कळचिटा, काही सांगू नको, कळ लावतो निघून जातो.
असंच तुम्हाला खोटंच वाटतं, तुम्हाला वाटतं मी इकडचं तिकडं करतो. मी आता खरं खरं सांगितलं, मी बघितलं राव.
तू खरं बोलतोय?
हा
तुझ्या डोळ्यांनी पाहिलं?
हा, तुम्ही जाऊन बघा.
थांब, मी जाऊनच बघते आता, आणि नसेल ना तर मग तुझ्याकडे बघते.
हा नाही, माझं नाव नका घेऊ बरं का, परत मग तुम्ही असं म्हणता.
ठीक आहे, बघते मी जाऊन. ओ काय चाललंय?
काय चाललं काय, माझ्या हाताला लागलंय म्हणून ते मला खाऊ घालताय.
मला तर नाही कधी खाऊ घातलं असं.
अगं बाई, तुझ्यामुळेच झालं हे सगळं.
ए बस कर, बस कर आता हे खाऊ बिऊ घाल ना. तुझा तू डब्बा लाव, नाही तर काही पण कर तिकडं, सांगू नको मला. चला हो घरी.
अगं तुझ्यामुळेच झालं पण हे सगळं.
बस कर आता, चला घरी, निघा घरी पहिलं.
अहो पण
आता तो डबा घेता का तसंच येता परत डबा घ्यायला? उचला डबा,
अहो
तुझा तू डबा लाव, नाही तर तिकडे काही पण कर. वा घरी.
अगं पण तुझ्यामुळेच झालं नाही सगळं, डोक्याला ताण.
सुरखे, ए सुरखे, बाहेर ये आधी.
काय झालं, कशाला ओरडताय?
काय झालं काय नाही, जा तुझ्या भावाला बोलून घ्या आता, आणि मला उतारा घेऊन ये सात बाराचा सोबत.
उतारा कशासाठी?
मग तुला जामीन करावं लागेल ना आता.
अगं त्या सुगंधाने केस केली तुझ्यावर, पोलीस शोधते तुला.
पोलीस?
मग
अहो काहीतरी करा ना.
काय करा? कोणी सांगितलं तुला कुठं ना करायला? सांगितलं होतं गाडी नको शिकू म्हणून. हा
अहो पण मी पंधरा दिवस तिला डबे पुरवले, हं, खाऊ घातलं, त्याचं तिला काय जाण नाही ठेवली का?
कशाला ठेवीन जाणती? हा पंधरा दिवस डबे दिले, प्लास्टर महिनाभर तिच्या हाताला, तिला कोण खाऊ घालीन आता? हा हा
बरं ऐका, मी एक काम करते, मी घरून डबा देते, पण आहे ना तिला म्हणा केस मागं घे, केस बीस करू नको.
केस काय करू नको म्हणजे तिला कोण खाऊ घालीन? हा अगं तू गेली तर परत तिला आठवण येते, तुझ्या नावाने परत खडे फोडीन ती.
एक काम करा, तुम्हीच डबा घेऊन जा.
नको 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 बाई, मी अजिबात डबा घेऊन जाणार नाही. मी गेलो का तुला वाटतं मी तिला भरितो. आता मी काय करू, तिचा हात मोठा तर खाऊ तर घालावं लागेल ना.
तुम्ही तिला भरवा, काय करायचं ते करा, फक्त पोलीस घरपर्यंत नका आणू. मी ना डबा करून देते तिला ना, तुम्ही डबा घेऊन जा, पण पोलीस दारापर्यंत नाही आले पाहिजे.
उगं तू म्हणते म्हणून डबा घेऊन जातोय बरं का मी, आणि तुझ्या प्रेमा खातर तू जेलमध्ये जाऊ नये म्हणून, नाही तर उगं तुला वाटायचं परत यालाच लय पुळ काय तिचा.
नाही जा, पण महिनाभरच जा, हा? मी देते लगेच डबा करून देते.
हा.